वीस वर्षीय तरुणीची अवयव कापून निर्घृण हत्या. तरुणीचा मृतदेह पाहून पोलिसही हळहळले. काही दिवसांपासून उरण येथे एक तरुणी बेपत्ता होती. या प्रकरणी पोलिसात तक्रार देखील देण्यात आली. या तरुणीचा मृतदेह छिन्नविच्छिन्न अवस्थेत सापडला आहे. यशस्वी शिंदे, वय वर्ष बावीस असे या दुर्दैवी युवतीचे नाव आहे. या यशस्वीची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. हत्येपूर्वी यशस्वीच्या गुप्तांगावर मारहाण करण्यात आली, तसेच त्याचे हातपायही कापण्यात आले. तिचा मृतदेह पाहून सगळेच हादरले. यशस्वीची हत्या ही प्रेम प्रकरणातून करण्यात आल्याची प्राथमिक माहिती आहे. उरण शहरातील एन I स्कूलच्या जवळील राहणारी यशस्वी गुरुवारपासून बेपत्ता होती. या प्रकरणी पोलिसात तक्रार देखील देण्यात आली आहे. पोलीस या तरुणीचा शोध घेत असताना कोटनाका परिसरात काल सकाळी यशस्वीचा मृतदेह आढळला. पोलिसांनी या तरुणीचा मृतदेह ताब्यात घेतला असून इंदिरा गांधी ग्रामीण रुग्णालयात पोस्टमार्टमसाठी पाठवला. हल्लेखोर हा मृत तरुणीचा प्रियकर असल्याचा संशय आहे. आरोपीचे नाव दाऊद शेख असल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान पोलिसांनी दाऊद शेखला अटक केली आहे.